Hello friends, नमस्कार. मी आहे रवीना. माझ्या या न्यू Raveena houselife या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की हा माझा First vlog आहे. तर मी माझ्या छोट्याशा इंट्रोपासून या व्लॉगची सुरुवात करते. मी आहे रवीना कोरवे. मी मुंबईमध्ये अंबरनाथ या शहरामध्ये राहते. माझं ग्रॅज्युएशन झालं असून मी एक हाऊसवाईफ आहे. तर हा आहे माझ्या फॅमिलीचा छोटा मेंबर, म्हणजे माझा मुलगा विहान. तर हा आज आजीबरोबर गेला होता मॉर्निंग वॉक करण्यासाठी. तर हा मॉर्निंग वॉकला गेल्यामुळे मी माझी सकाळची मॉर्निंगची जी छोटी मोठी कामं होती ती करून घेतली. तर हा मॉर्निंग वॉक करून आल्यावर गोळ्या घेऊन आला होता. मला दिला होता रॅपर ओपन करण्यासाठी, पण मी मम्मा थोडंसं टेस्ट केल्याशिवाय मुलांना रॅपर कसं देणार? माझ्यासारखे खूप साऱ्या मम्मा असतील ज्या थोडंसं टेस्ट करून मुलांना देत असतील, पण मुलांची ही सकाळची गोड स्माईल बघून ना प्रत्येक आईचं मन प्रसन्न होतं. कितीही कामाचा स्ट्रेस असला तरीसुद्धा छानच वाटतं. या आहेत माझ्या मम्मी म्हणजे सासूबाई. ह्यांनी आज जे फोटोशूट्स केले होते मॉर्निंग वॉकचे त्या त्या मला दाखवत होत्या. तर ह्या ब फोटोशूट्स आम्ही बघत होतो. बघता बघता झाली होती सगळी कामं. तर ती कामं सगळी आवरून मग आता आम्ही संध्याकाळी निघालो होतो दर्शनासाठी, म्हणजे मंदिरामध्ये जायला निघालो होतो. मंदिरात जाता जाता वाटेमध्येच हा छोटासा पप्पी लागला होता. ह्याच्याबरोबर मुलांनी खेळलं आणि मग आम्ही आता निघालो. ही आहे माझी मुलगी मृतिका. आम्ही तिला प्रेमाने मिली बोलवतो. तर आज संध्याकाळी का चाललो आहे, कारण की आज सकाळी खूप कामाचं प्रेशर होतं, कामं होती थोडीशी, त्यामुळे सगळी कामं आवरून मग आम्ही आता निघालो. ऊन असल्यामुळे आम्ही काही दुपारी आलो नाही, तर आता संध्याकाळी निघालो. हा आहे मंदिरात जाण्याचा रस्ता. थोडासा शांतच असतो, कारण की ह्या रस्त्याला कोणी येत नाही, कारण की आहे मधला रस्ता. हा मंदिराजवळ जाऊन संपतो, त्यामुळे या रस्त्याला जास्त गाड्या येत नाही. फक्त जी कोणी लोकं मंदिरात जाणारी असतात त्यांच्याच काही गाड्या असतील तर. आणि आजूबाजूला तुम्ही परिसर बघत असाल, थोडासा असा सुकलेल्या झाडांचा असेल, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तुम्हाला इथे खूप झाडं दिसतील. आणि आजूबाजूला बघाल तर ही ब्राऊन जी बिल्डिंग आहे ती आम्ही त्या बिल्डिंगमध्ये राहतो. आणि आजूबाजूला अजून बघत असेल तर ह्या साईडला तलाव आहे आणि मागे खूप डोंगर वगैरे आहेत. तर हे पण मी तुम्हाला कधीतरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. ते पावसाळ्यामध्ये इकडे इतके छान ग्रीनरी असते ना की मन खरंच प्रसन्न होतं. जो मंदिरात न येणारा असेल तोही येईल, कारण की इकडचं वातावरण खूप शांत आणि थंड असतं. तर चला, रस्ता फटाफट संपवून आम्ही पोचलो मंदिराजवळ. मंदिराजवळ पण थोडंसं काम चालू होतं, कारण की इकडूनच पावसाचं सगळं पाणी खाली जातं, त्यामुळे रस्त्यातून जी लोकं मंदिराजवळ येतात त्यांना खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग ही काम आता उन्हाळ्यातच करून घेतात की जेणेकरून पावसाळ्यात प्रॉब्लेम नको. आणि इतकं गावसारखं इकडे आहे वातावरण की कळतच नाही की आम्ही शहरामध्ये राहतोय. तर चला आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात आलो.
छानसं दर्शन घेतलं, देवाचा आशीर्वाद घेतला, मुलांनाही समोरून आशीर्वाद घेऊन दिला आणि विहानला जवळून आशीर्वाद घ्यायचा असतं. मुलांची उत्सुकता कधी काय करेल काही सांगता येत नाही. त्याचबरोबर मी दर्शन घेण्यासाठी मागे होते, तेवढ्यात हा इथे करत होता डान्स. याला माहितीच नव्हतं की कुठल्या गाण्यावर काय करावं. मुलांना जिथे कम्फर्ट वाटेल मुलं तिथे काहीही करतील, काही सांगता येत नाही. हा डान्स करत बसला. त्यानंतर थोडासा शोध लावत बसला की हे काय आहे, ते काय आहे. आणि मुलांच्या डोक्यात कधी काय विचार येतील हे सांगता येत नाही. ते काही ना काही शोधत असतात. लहान मुलं कधीच एका ठिकाणी बसत नाही. आणि प्रत्येक आईचं हेच असेल की मी मुलांना व्यवस्थित बघते की नाही, कारण की आपण जरी कुठे गेलो तरी मुलांवर लक्ष देणं असतंच. तर आता गाभाऱ्यातून आता आम्ही बाहेर आलो. बाहेर पण बघत असाल तुम्ही किती छान आणि एकदम सायलेंट दृश्य आहे. तर मंदिराच्या मागेच लागून ही सापाची मूर्ती होती, तर त्याचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो घरी जाण्यासाठी. वाटेमध्ये थोडीशी तुम्ही बघत असाल इथे दगडं वगैरे खूप आहेत, तर त्याच्यातले दोन दगडं मिलीने उचललेले आहेत. आणि आता आम्ही तलावाजवळ जातोय. तलावा इथे ह्या रस्त्याला आलं की मुलांना तलावाजवळ जायचंच असतं त्यांचा हा, कारण की मंदिरात जायला मुलांना इतकं आवडत नाही, पण तलाव म्हटलं तर ते माझ्याबरोबर आवडीने निघतात. कारण की तलावाजवळ त्यांना दगडं टाकून थोडा एन्जॉयमेंट करायचा असतो. कारण की मी ह्या दिशेला पण जास्त येत नाही, कारण की घरातली कामच असतात, ती आवरतानाच पूर्ण वेळ निघून जातो. तर ह्या रस्त्याला आले की मुलं जितकं होईल तितका टाईम स्पेंड करतात. तर त्यामुळे आता ही बघा खेळतायत दोघंजणं, दगडं उचलतायत आणि दगडं टाकतायत. बस हेच काम आज ते करत होते. मी फक्त हे दगडं खेळा दगडांबरोबर खेळत होते, तेवढ्यात मी आजूबाजूच्या दृश्याचा आनंद घेत होते, मी एन्जॉय करत होते, कारण की मी खूप कमी ह्या साईडला येते म्हणून. पण मुलांना बघून मलाही खूप बरं वाटत होतं, कारण की ही मुलांची छानशी स्माईल बघायला आईचा पूर्ण दिवस जातो. की मुलांना हे बघून ना आईचा दिवसभराचा जो काही स्ट्रेस असतो, जो काही कामाचा थकवा असतो ना, तो खरंच निघून जातो. मुलांना हॅपी बघून प्रत्येक आई अशीच हॅपी होत असेल. तर बघा ह्यांची ही चिवचिवाट.
मी खूप सारे घेतले.
तर त्यांचं हे सर्व चालूच होतं आणि मी व्हिडिओ शूट करत होते. आणि खरंच हा ही जागा इतकी छान आहे ना, पावसाळ्यात खूप छान वाटते ही जागा. आणि हे तलाव तुम्हाला आता खूप असं खराब वाटत असेल, पण पावसाळ्यात खूप छान असतो. हे तलाव पण भरलेला असतो आणि इकडचा कचराही गायब झालेला असतो. तर चला याचबरोबर मी माझा व्लॉग संपवते. माझा व्लॉग आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, thank you for watching. Bye bye.